मित्रांनो, अमेरिकेकडून सातत्यानं भारतावर दबाव आणला जात होता की रशियाकडून तेल खरेदी करू नका आणि त्या अमेरिकेचा असा दावा होता की पंतप्रधान मोदींनी ट्रम्प यांना आश्वासन दिलेलं आहे की ते रशियाकडून तेल खरेदी करणार नाही, म्हणजे भारत रशियाकडून तेल खरेदी करणार नाही. त्या संदर्भातली एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, कारण ट्रम्प यांच्या दबावाचा परिणाम होताना दिसतोय. तर काय नेमका हा परिणाम झालेला आहे आणि भारत रशियाकडून तेल खरेदी करणं पूर्णपणे थांबवणार का, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयस पांडे, तुम्ही पाहताय news18 lokmat. तर अमेरिकेने रशियातल्या दोन मोठ्या तेल कंपन्या ज्याच्यावर सँक्शन्स लावले आणि त्यानंतर आता मोठी चढ उतार आयात प्रक्रियेमध्ये रशियाकडून भारताच्या दिसतीये. तर प्रमुख ज्या कंपन्या आहेत त्या रोसनेफ्ट नावाची एक कंपनी आहे आणि त्यानंतर एक दुसरी कंपनी आहे लुकोइल. या दोन कंपन्यावर 22 ऑक्टोबर रोजी अमेरिकेने सँक्शन्स लावले. त्यानंतर त्याचा परिणाम आता दिसून आलेला आहे, ते म्हणजे भारतातली रशियाच्या तेलची इम्पोर्ट जी आहे ती फार खालच्या पातळीवर गेलेली आहे. 2024-25मध्ये भारताच्या एकूण कच्च्या तेल आयातीत सुमारे 35-40% जो भाग आहे तो रशियावर अवलंबून होता. आता या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर इंडियन ऑइल्स कॉर्पोरेशननं आपण अमेरिकेनं लादलेल्या सर्व निर्बंधाचं पालन करणार अशी भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे आता रशियाकडून तेल कमी करणार, खरेदी करणं बंद करणार हे स्पष्ट झालेलं आहे. मात्र काही झालं तरी पूर्णपणे आपण रशियाकडून तेल खरेदी करणं लगेचच पूर्णपणे थांबवू शकत नाही. आता भारतीय रिफायनरीवर थेट टॅरिफ लावले जात नाही तोपर्यंत रशियाकडून पुरवठा सुरू राहील. याचं कारण म्हणजे रशियामध्ये या दोन कंपन्यांव्यतिरिक्त अनेक लहान कंपन्या देखील तिथे आहेत. भारताला कच्चा तेल मिळत राहील आणि सध्या भारत आपल्या एकूण तेलाच्या गरजेपैकी 35% तेल हे रशियाकडून घेतो. आता याशिवाय भारताला पर्याय पुरवठा दारांकडे देखील वळावं लागेल, लक्ष द्यावं लागेल. मध्य पूर्वेतील देश, लॅटिन अमेरिका आणि युनायटेड स्टेट हे पर्याय शोधण्यात आलेले आहेत असं सांगण्यात येतं आहे. उदाहरणार्थ ऑक्टोबरमध्ये अमेरिकेपासून येणारी तेल आयात वाढवून ती सुमारे 5.7 लाख बॅरल प्रतिदिन करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अमेरिकेकडून जास्त प्रमाणात तेल खरेदी करावी लागेल, पण जे स्वस्त दरात रशियाकडून तेल मिळत होतं ते नाही मिळणार, ते महागात आपल्याला अमेरिकेकडून घ्यावं लागेल. तर त्याचे दोन परिणाम होतील. एक तर स्वस्त तेल मिळणार नाही, त्यामुळे आपल्या तुम्ही गाडीत जे पेट्रोल भरता त्याच्या किमतीवर परिणाम होऊ शकतो. भारतातल्या इतर तेल जे काही क्रूड ऑइल आहे त्याच्यावर मोठा परिणाम होईल. त्यानंतर अमेरिकेकडून महागातलं तेल घेतलं आणि त्या बदल्यामध्ये जर अमेरिकेने टॅरिफ कमी केलं तर त्याचा समतोल राखण्यास जर सरकारला फायदेशीर जर ठरलं किंवा त्याच्यात यशस्वी झाली सरकार तर त्याचा फायदा होऊ शकतो. याबाबत आता आर्थिक जे तज्ज्ञ आहेत ते अधिक माहिती मांडतीलच आणि भारतातल्या आर्थिक सल्लागार समितीतून याबाबत काही ना काही निर्णय निघेलच. मात्र अशा प्रकारे जर आपण आता रशियाकडून तेल खरेदी कमी केलेली आहे तर त्याचा काही ना काही तर फटका बसेलच. आता तुमच्या गाडीत भरणारं जे पेट्रोल आहे ते महागतं का हे येत्या काळात स्पष्ट होईलच. तुम्हाला काय वाटतं याबाबत हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच ग्लोबल अपडेट पाहण्यासाठी news18 लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका.